विलास रामभाऊ शिंदे यांनी जागा खरेदीसाठी पैसे घेऊन फसवणूक केल्यासंदर्भामध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीच्या निवेदनाचं अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीनं पोलीस अधीक्षकांना देण्यात आलंय. अहमदनगर जिल्ह्यामधील केडगाव कायनेटिक चौक अहमदनगर या ठिकाणचे रहिवासी विलास रामभाऊ शिंदे यांनी आशुतोष राजविलास सपाटे वाघोली यांना पिंपळगाव माळवी अहमदनगर या ठिकाणी जमीन विकत घेऊन देतो असं सांगून त्यांच्याकडून तीन लाख रुपये पन्नास हजार टोकन म्हणून रोख स्वरूपात घेतले. परंतु विलास शिंदे हे जाणीवपूर्वक पैसे स्वतःजवळ ठेवण्यासाठी जमीन विकत घेऊन देण्यासाठी टाळाटाळ करत असल्याचं आशुतोष सपाटे यांनी आपला फसवणूक होत असल्याचं लक्षात आलं. शिंदे यांना पैशांचा वारंवार मागणी करून देखील त्यानंतर शिंदे यांनी तीन लाख पन्नास हजार रुपयाचे आशुतोष सपाटे यांना Basic Catholic Cooperative Bank Limited शाखा अहमदनगरचे चेक दिले. परंतु सपाटे हे चेक खात्यात भरण्यापूर्वी शिंदे यांना कॉल आला. त्याबाबत शिंदे बोलले, चेक टाकू नका, तुम्हाला रोख स्वरूपामध्ये पैसे देतो. परंतु या गोष्टीला पंधरा दिवस होऊनही शिंदे यांनी पैसे न दिल्याने सपाटे यांनी अन्याय निवारण सेवा समितीच्या मार्फत पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन दिलंय. पंधरा दिवसांच्या आत कारवाई झाली नाही तर अन्याय निवारण सेवा समितीच्या तर्फे उपोषण करण्यात येणार असून असा इशारा संघटनेचे अध्यक्ष अरुण रोडे यांनी दिलाय.
रहिवासी विलास रामभाऊ शिंदे, राहणार कायनेटिक चौक, केडगाव, अहमदनगर. या व्यक्तीने आशुतोष सपाटे, राहणार वाघोली यांना तुम्हाला स्वस्त याच्यामध्ये तुम्हाला नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी येथे जमीन घेऊन देतो या आशेवर त्यांनी वेळोवेळी त्यांना फोन करून तुम्हाला एकदम स्वस्तामध्ये देतो त्या आणि जमीन दाखवली आणि त्या जमिनीच्या आर्थिक याच्या म्हणजे टोकनच्या स्वरूपामध्ये त्यांच्याकडून साडेतीन लाख रुपये घेतले. साडेतीन लाख घेतल्यानंतर त्यांना वारंवार बुवा तू आम्हाला जमिनीची खरेदी करून दे, तू ती लोक आहेत त्यांना खरेदी खताला घेऊन ये, तुझे उरलेले जे पैसे आहेत ते आम्ही तुला देऊ. ते वेळोवेळी अ, दिशाभूल करणारे उत्तर देऊन जाणीवपूर्वक टाळाटाळ करीत असल्याने यांना फसवणूक आल्याचे लक्षात आले. यानंतर यांनी जमिनीचे नको बाबा, जे आम्ही तुला पैसे दिले टोकन म्हणून ते पैसे आम्हाला परत रिटर्न दे. त्याबाबतही तो वेळोवेळी टाळाटाळ करून अम, टाळत असे. तर त्याच्यानंतर यांनी त्यांना चेक दिले साडेतीन लाख, एक एक लाख रुपयाचे तीन आणि पन्नास रुपये चेक. तर ती बँक आहे Basic Catholic Cooperative Bank Limited, शाखा अहमदनगर, या बँकेचे ते चेक आहेत. तर हे चेक ज्यावेळेस यांना वटवण्यास त्या बँकेमध्ये गेले तर त्यांनी त्या समोरच्या शिंदे यांना फोन केला.
तर शिंदे बोलले की तुम्ही चेक वटू नका, मी तुम्हाला रोख स्वरूपामध्ये पैसे देतो. तर त्याबाबतही त्यांनी वारो वेळोवेळी त्यांना फोन केले की तुम्ही मी नगरमध्ये आलेलो आहे, तुम्ही या, तुम मला पैसे द्या. तर त्याबाबत त्याच्यानंतर त्या शिंदे या नामक व्यक्तीने कुठलाही त्यांचा फोन रिसीव्ह केला नाही आणि जाणीवपूर्वक हे साडेतीन लाख रुपये घेऊन या वाघोली येथील राहणारे आशुतोष सपाटे यांची फसवणूक केलेली आहे. तर त्याबाबत आम्ही आज पोलीस अधीक्षक कार्यालय यांना निवेदन दिलेलं आहे. जर संबंधित व्यक्ती आम्हाला आमचे पैसे देऊन संबंधित व्यक्तीवर जर पंधरा दिवसाच्या आतमध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल नाही झाला तर अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने पीडितांसह पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आम्ही जोपर्यंत त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही हे बेमुदत उपोषण चालू ठेवणार आहोत. धन्यवाद.
यांना जमीन खरेदी करण्यासाठी मी पैसे दिले होते साडेतीन लाख रुपये, पण त्यांनी ते पैसे मला ती जागा मला त्यांनी घेऊन दिली नाही व त्याचा जो मो प जागा घेऊन देण्यासाठी मी त्यांना साडेतीन लाख रुपये जे दिले होते ते त्यांना मी जेव्हा रिटर्न मागितले तर त्यांनी मला ते पैसे रिटर्न दिले नाही. त्याच्यामुळं आज मी साहेबांबरोबर येऊन पोलीस निरीक्षक कार्यालयामध्ये आज अर्ज दाखल केलेला आहे. त्यांनी मला चेक दिले, ते चेक पण जेव्हा मी त्याला म्हटलं चेकची डेट सांग मला, मी चेक बँकेत टाकतो, तर त्यांनी मला ते पण सांगितलं की चेक टाकू नका, मी तुम्हाला ते पैसे कॅश देतो, तुम्ही माझे मला चेक रिटर्न द्या, मी तुम्हाला तुमचे अमाऊंट कॅशमध्ये देतो. पण त्याच्यानंतरही त्यांनी माझे फोन उचलले नाही, काय उचलले नाही, अजूनपर्यंत त्याचा कुठलाही कॉन्टॅक्ट नाही. त्याच्यामुळं आज आम्ही इथं येऊन गुन्हा त्याच्यावर दाखल केलेला आहे.
तुमची काय मागणी?
माझी मागणी असे, माझे जे पैसे त्यांच्याकडे अडकलेले आहेत साडेतीन लाख रुपये, ते साडेतीन लाख रुपये माझे मला त्यांनी परत रिटर्न द्यावे. समोरच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल क फसवणुकीचा गुन्हा दाखल करून माझे मला जी काय अमाऊंट आहे साडेतीन लाख रुपये ती परत देण्यात यावी.